शिवसेना शिंदे गटाचे सचिव संपर्क नेते भाऊ चौधरी यांच्या वतीने उमराणे छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूल येथे मोफत शालेय साहित्य वाटप. शिवसेना शिंदे गटाचे सचिव संपर्क नेते भाऊ चौधरी यांनी आज दिनांक 30 जुलै रोजी उमराणे येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आशीर्वाद घेतले. जोरदार फटाक्याची आतिषबाजी करून उमराणे नगरीत त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. त्यानंतर छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूल शाळेच्या आवारात हायस्कूलचे तसेच जिल्हा परिषद शाळेचे एकूण 1600 मुलामुलींना भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीने मोफत वह्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रप्रमुख प्रमिला आहेर होत्या. कार्यक्रमाप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज व माता शारदेचे पूजन करून प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपक प्रज्वलन करण्यात आले. शालेय विद्यार्थिनींनी मान्यवरांचे सुंदर गीताने स्वागत केले. तर शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख देवानंद बापू वाघ यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी बोलताना सांगितले की हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे यांच्या विचारधारेतून शिवसेना कशासाठी, तिचे काम काय, तर 80% समाजकारण व 20% राजकारण या ओळीप्रमाणे भाऊ चौधरी फाउंडेशनकडून या शालेय विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप करण्याचे काम सुरू आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. यानंतर भाऊ चौधरी यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. शिक्षण हे वाघिणीचे दूध समजले जाते, त्यामुळे तळागाळातील मुलांना शिक्षण घेताना कोणत्याही प्रकारच्या साहित्याची कमतरता भासू नये, हा खरा भाऊ चौधरी फाउंडेशनचा मूळ उद्देश आहे. आणि याच अनुषंगाने शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या फाउंडेशनचे काम सुरू आहे. यानंतर त्यांचा शाल पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. भाऊ चौधरी यांनी प्रत्यक्ष शालेय विद्यार्थ्यांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. तेव्हा या उपक्रमामुळे शाळकरी मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाची लकीर उमटली. तर विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षकांनाही भाऊ चौधरी फाउंडेशनकडून फाईल फोल्डरचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना शांताराम ठाकरे यांनी केली, तर टिपे महाले व TS Gaikwad यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. त्याप्रसंगी व्यासपीठावर उपजिल्हा प्रमुख शांताराम ठाकरे, महिला जिल्हा प्रमुख रोशनीताई कुंभारडे, मंगलाताई भास्कर, निकिता भांबरे, संपर्क प्रमुख फौजी नाना घुले, तालुका प्रमुख विकास भुजाडे, संदीप उगले, सुमित भालेराव, दीपक भोईटे, रोहित ठाकरे, निलेश ढगे, अजय यशवंते, राहुल आहेर, संदीप शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख दीपकदादा निकम, उपजिल्हा प्रमुख देवाबापू वाघ, तालुका संघटक योगेश हिरे, उपतालुका प्रमुख जगदीश खैरनार, विभाग प्रमुख उपेंद्र अहिरे व इतर शिवसैनिक माणिक जाधव, रवींद्र अहिरे, अनिल शेवाडे, विनोद ठोके, सागर देवरे, मोहन शिरसाट, दादाजी निकम, आबा अहिरे, मोठा भाऊ खैरनार, सुदाम भारती, बापू देवरे आदी जण यावेळी उपस्थित होते. S9 TV news, Sharad Pawar, Chinchwe.
Chhatrapati Shivaji Maharaj Maratha विद्यालय या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये भाऊ चौधरी फाउंडेशनच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटपाचा हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित शिवसेनेचे संपर्क प्रमुख सुनीलजी पाटील, जिल्हा प्रमुख भाऊलालजी तांबे, शांतारामजी ठाकरे, विलासजी भुजडे, निवृत्ती घुले, मंगलाताई भास्कर, रोशनीताई कुंभाडे, रोहितजी ठाकरे, संदीप उगले या शाळेचे सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि उमराणे परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी आणि या विभागाचे संपूर्ण कार्यकर्ते आणि देवाबापू यांची संपूर्ण शिवसेनेची या विभागाची टीम, या सर्वांचं या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी स्वागत करतो. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली 25-30 वर्षापूर्वी जेव्हा शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात केली, 80% समाजकारण, 20% राजकारण, तेही राजकारण फक्त जेव्हा निवडणुका येतात त्या निवडणुकीपुरतं राजकारण त्या ठिकाणी केलं जातं. बाकी इतर वेळी जे समाजकारण आहे ते समाजकारण आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून करत असतो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये काम करत असताना अनेक विभागामध्ये शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम भाऊ चौधरी फाउंडेशनच्या माध्यमातून होतोय. मगाशी शांताराम ठाकरे यांनी उल्लेख केला, चांदवडच्या पूर्व पट्ट्यामध्ये सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये जवळजवळ 10,000 मुलांना आपण त्या ठिकाणी नोटबुक असतील, दप्तर असेल, विविध साहित्याचं वाटप त्या ठिकाणी केलं. तर त्यानंतर खऱ्या अर्थाने 8-10 दिवसानंतर पुन्हा ह्या चांदवड विधानसभा मतदारसंघातील देवळा तालुक्यामध्ये हा कार्यक्रम आज ठिकाणी होतोय. मला वाटतं सर्व मुलांना आज या ठिकाणी वह्या मिळाल्या असतील. कुणाला वह्या मिळाल्या नाही असं कोण आहे का? ज्यांना वह्या मिळाल्या त्यांनी हात वरती करा, वह्यावरती करा, सगळ्यांनी वह्यावरती दाखवा, सगळ्यांनी.
सगळ्यांना वह्या मिळाल्या आहेत ना? कोण राहिले? परत एकदा आवाज करा. परत पुढच्या वर्षी वह्या पाहिजे आपल्याला, पण अभ्यास करणार ना? ते वह्यांच्या मागे आपण काहीतरी लिहिलंय, ते वाचलं का आपण? ते वाचा. वह्यांच्या मागे आपण काय लिहिलंय? वह्यांच्या मागे आपण लिहिलंय की नियमित शाळेत जावे, बरोबर? आपण येतो का नियमित शाळेत? का दांडा मारतो? सगळे व्यवस्थित येतो ना शाळेत? काही घोषणा देणार आहे, त्यामागे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी घोषणा द्यायच्या आहेत. भारत माता की की.
सर्वप्रथम आमच्या S9 न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज छत्रपती मराठा हायस्कूल उमराणा या शाळेमध्ये आपण विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आहे ते वाटप करण्यात आलेलं आहे. नक्की याच्या मागचा आपला उद्देश काय आहे, काय सांगणार आहात?
वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली काम करत असताना गेले 25-30 वर्षे शिवसेना पक्षामध्ये काम करतोय. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवण दिली की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. त्याच माध्यमातून गेल्या अनेक वर्ष भाऊ चौधरी फाउंडेशनच्या माध्यमातून नाशिक जिल्हा असेल, इतरही जिल्ह्यामध्ये शालेय साहित्याचं वाटप त्या ठिकाणी होत असतं. मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये देवळाचा पूर्वपट्टा असेल त्या भागामध्ये जवळजवळ 10,000 विद्यार्थ्यांना नोटबुक्स असतील, दप्तर असेल, विविध साहित्यांचं त्या ठिकाणी वाटप केलं. आणि आज दुसऱ्या टप्प्यामध्ये ह्या देवळा परिसरामध्ये आज उमराणे गावामध्ये आम्ही जवळजवळ 3000 विद्यार्थ्यांना साहित्य वाटप केलं. यामागे प्रामाणिक हेतू आहे की माननीय वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी आम्हाला शिकवण दिली आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण न करता समाजाला काहीतरी देणं लागतो, समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो. ह्या उद्देशाने प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत शालेय साहित्य पोहोचलं पाहिजे. कुठलाही विद्यार्थी शालेय साहित्यापासून वंचित राहता कामा नये, या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काम करतोय.
अनेक ठिकाणी जर बघायला गेलं तर एक शालेय साहित्य वाटप करताना एखादा जो व्यक्ती असेल, जो वाटप करत असेल तर तो स्टेजवरूनच त्या सर्व गोष्टी करत असतो. परंतु आपण साहजिक आहे की एक विद्यार्थ्यांमध्ये मिळून मिसळून त्यांच्याशी सुसंवाद साधण्याचा आपण प्रयत्न केला, त्यांच्यातला अनुभव आपल्याला कसा वाटला त्या ठिकाणी?
नाही, हे अनुभव जो आहे हा आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही. मुलांच्या चेहऱ्यावरती जे हसू आहे, जो आनंद आहे, तो वेगळ्या याच्यामध्ये माणसाला घेऊन जातो. आणि आज काही हे राजकीय व्यासपीठ नाही मुलांमध्ये रमण्यासाठी आणि मुलांना पुढच्या त्यांच्या काही भावी आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये आपल्याला समाजाप्रती काही देणं लागतो. या माध्यमातून आपण जर विद्यार्थी आजच घडवण्याचा प्रयत्न केला तर हे विद्यार्थी जे आहे, भावी पिढी ही देश घडवणारी पिढी आहे.
येत्या विधानसभेच्या बाबतीत आपण काय सांगणार?
नाही, आज काय हा राजकीय विषय नाही आहे. जेव्हा राजकारणाचा विषय येईल, विधानसभेचा विषय येईल, त्यावेळेस आपल्याशी नक्कीच मी बोलेन.
खूप खूप धन्यवाद. बघा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.